हॅलो, मालवे बोलत आहेत ना?
कोण बोलताय?
हां, मालवे बोलत आहेत ना?
बोला की.
हां, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयातून बोलतो आहे.
बोला.
उद्या आपलं खडकवासल्याचं मतदान आहे.
बर बर.
आठवणीनं मतदान करा.
कोणाला करायचं पण?
आपल्या हिंदू हिताचं जो रक्षण करेल अशा माणसाला मतदान करा.
हिंदू हिताचं? आता मराठा आरक्षणामध्ये हिंदू हित काय नव्हतं हो.
हां, जो <laughs> हो नाही मग नाही नाही, अहो हिंदू हितच ना आपलं, मराठा म्हणजे आपलाच ना समाज आहे सगळा.
हा, अजिबात भूमिका घेतली नाही हिंदूंनी कुठल्या की बाबा मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, मोठी जात आहे आपल्या हिंदूंमधली, दुफळी तुम्ही निर्माण केली ना त्यामध्ये.
हां. नाही नाही, अहो ऐकून घ्या, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
बोला की.
आता कसं आहे, हे राजकारणामध्ये जाऊ दे, आपलं कसं माहिती आहे का, शेवटी आपला समाज शेवटी एकच आहे, बरोबर आहे?
ऐका ना, आपण हिंदू म्हणून एक आहोत, बरोबर?
हां, बरोबर आहे, करेक्ट करेक्ट. त्याकरताच म्हणतो
हा, सगळ्यात हिंदूंमध्ये सगळ्यात लढाऊ जात कुठली आहे महाराष्ट्रातली?
मराठा समाज आहे, हा मराठा समाज आपला समाज आहे.
मग हिंदूंनी त्यावेळेस मराठ्यांची बाजू घ्यायला पाहिजे होती ना हो.
घेतली ना मग सगळ्यांनी बाजू.
कधी घेतली बाजू? कुणी स्टेटमेंट दिलं हिंदू मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण द्या म्हणून?
नाही नाही, ऐकून घ्या, कसं माहिती आहे का, आता ते थोडं राजकीय मामला आहे आरक्षण.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने का घेतली नाही सांगा बरं? मी स्वतः तिथलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम केलेलं आहे.
हा, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं माहिती आहे का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फक्त आपलं हिंदूंचं एकत्रीकरण करतो बा.
हा, ऐका ना, आम्ही हिंदू नाहीये का? आम्ही स्वतः हिंदू आहोत, लढवय्ये हिंदू आहोत.
आहेत ना,
हिंदूंसाठी मरताना सगळ्यात पहिले आघाडीवर मराठी असतात, मी स्वतः असतो.
बिलकुल बिलकुल, खरे खरे, शंभर टक्के बरोबर आहे.
त्यावेळेस तुम्ही कधी फोन केला का मला की तुम्हाला आरक्षणासाठी मी फोन करतो म्हणून? का नाही केला मला तुम्ही फोन?
हं. बरं बरं, ठीक आहे. आता हॅलो, माधवीजी, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता कसं माहिती आहे का, आपला संघ फक्त
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी चांगला कार्यकर्ता आहे, मला अभिमान आहे माझ्या हिंदूंसाठी तुम्ही काम करताय. पण ज्यावेळेस माझ्या जातीवर आलं, ज्यावेळेस मला आरक्षण मिळालं नाही, मला ज्यावेळेस माझ्या ह्याच्यावरती एक एक टक्क्या एक एक मार्काने मी गेलो, त्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने का आमची भूमिका मांडली नाही एक एक मिनिटासाठी की बाबा मराठ्यांना आरक्षण द्या, पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसी मधून आरक्षण त्यांना द्या, ही लढावया जाते, ह्यांनी हिंदूंना टिकवलंय आतापर्यंत, ही भूमिका आजपर्यंत तुम्ही का घेतली नाही मला सांगा बरं?
हां, नाही कसं आहे माहिती आहे का, संघाचं काम माहिती आहे का, संघ कुठल्याच बाकीचे जात नाही बा, फक्त आपलं हिंदूंचं संघटन.
ऐका ना, हिंदू खतरे में आहे हे तुम्ही सांगता, आम्ही आम्ही लढवय्ये आहेत, आम्ही कधीच हिंदूंना खतऱ्यामध्ये टाकू शकत नाही, आम्ही लढून जिंकू, आम्ही कटणार नाही कधी, एकमेव जातीची कधी कटणार नाही.
हां, हो, नाही बरोबर आहे, बरोबर आहे, नाही खरी गोष्ट आहे. नाही नाही, आता हॅलो, आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता हे हां,
तुम्ही आज मला इलेक्शनला फोन करताय, ऐकून घ्या, तुम्ही आज मला इलेक्शनला फोन करताय, ह्याच्या अगोदर आरक्षणामध्ये आम्ही जी आंदोलनं केली, या राष्ट्रीय स्वयंसेवकची चड्डी घालून कोण आलं का हो? का नाही आलं?
नाही काय ऐकून घ्या, बरोबर ऐकून घ्या.
का नाही आलं सांगा बरं? हिंदू ज्यावेळेस खतऱ्यामध्ये असतो ना त्यावेळेस तुम्ही सर्वांनी आमची साथ दिली असती ना, त्यावेळेस आम्ही आता आघाडीवर असतो, मतदान करायला तर असतोच असतो.
हां, नाही नाही, ऐकून घ्या थोडंसं बरं का मालवे साहेब.
ऐका ना, मी स्वतः आहे ना इथून याच्यापूर्वी स्वतः बीजेपीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलंय.
बरं, हां,
आज आमच्यावर परिस्थिती आली, आमच्या आई बहिणींवर हल्ले झाले, त्यावेळेस का हो तुम्ही आमच्या बरोबर आले नाही?
बरोबर,
तुमचा एक माणूस तिथं आंतरवालीला आमच्या मनोज दादांच्या तिथं आला नाही, का आला नाही मला सांगा बरं?
बरोबर आहे.
नाही नाही, बस जरांगे दादा आपलेच आहेत शेवटी, ते पण आपलेच आहेत ना, ते कुठे वेगळे आहेत का मला सांगा.
अहो म्हणायचं नाही आपलं फक्त, म्हणून काय उपयोग आहे हो? उद्या तुम्ही मुस्लिमांना माणसां मुस्लिम आपले आहेत, मग आम्ही त्यांच्या बाजूने उभं राहायचं का?
नाही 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 ऐकून घ्या, असं नाही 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 मालवे साहेब तसं नाही आहे. कसं माहिती आहे का, आम्ही त्या ह्याच्यामध्ये कशामध्ये पडत नाही, कुठल्या जातीपातीमध्ये जात नाही.
ऐका ना, पडा ना तुम्ही जातीपाती, मी सगळं बरोबर आहे की आपण जातीपातीमध्ये विभागलं नाही गेलं पाहिजे, मान्य आहे.
नाही हो, मग आपण नाही आपण ऐकून घ्या, नाही पाहिजे, बरोबर आहे.
ऐका ना, गेल्या गेल्या ऐका ना, बरोबर आहे तुमचं सगळं बरोबर आहे, पण ज्या वेळेस एखाद्या त्यातल्या मोठ्या जातीवर अन्याय होतो त्यावेळेस हिंदू म्हणून तुम्ही उभं राहिलं पाहिजे ना.
त्याकरता आम्ही त्या भानगडीत पडत नाही त्या. हां
हिंदूंची आम्ही हिंदू मराठा लावतो ना, आमच्या आमच्या ह्याच्यावरती काय हिंदू मराठा लिहिलेलं आहे, बरोबर?
हो आम्ही हां आपण सगळे तेच आहेत ना.
आम्ही पहिले हिंदू लिहितो, ऐका ना, आम्ही पहिले हिंदू लिहितो नंतर मराठा लिहितो, बरोबर? मग तुम्ही ज्यावेळेस आता इलेक्शनला आम्हाला फोन करताना त्यावेळेस तुम्ही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अरे मराठ्यांसाठी आपण नाही केलं, तुम्ही आडनाव बघून फोन करू करूच नका ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां नाही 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 मालवे साहेब ऐकून घ्या, तुमचं बरोबर
तुम्ही तुम्ही ऐका ना, तुम्ही आर एस एसचे लोक काय करतात माहिती आहे का? मला कुठल्या जातीवर बोलायचं नाही, तुम्ही तुमच्यावर वेळ आली की आम्हाला पुढे ढकलता,
बरोबर. नाही नाही आणि मालवे साहेब
चुकीचं आहे का मला सांगा बरं? आज लढायला तयार कोण आहे सांगा? कोंढव्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला कोण जातो त्यांना मतदान?
हिंदू हिताचं सांग
ऐका ना, ऐका ना, हिंदू हित तुम्ही कोणाला सांगताय? तुम्ही सांगा ना उघडपणे, हिंदू हित म्हणजे कोणाचं आहे? हिंदू का आम्ही हिंदू नाही का? आम्ही हिंदू आहोत ना.
आहेत ना, बरोबर आहे,
आमचं हिंदुत्व आम्हाला कळायला पाहिलं पाहिजे होतं अगोदर, ते कळलं नाही, आता आम्हाला कळायला लागलंय की आमच्या आया बहिणीवर हल्ला झाला त्यावेळेस तुम्ही उभे नाही राहिले, आम्ही मरायला आलो ना हो. त्यावेळेस तुम्ही एखादा फोन करायला पाहिजे होता, मराठ्यांच्या आरक्षणामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्ही लढा, बास. तुम्ही बरोबर या म्हणतच नाही आम्ही, तुम्ही स्टेटमेंट द्या असं म्हणतच नाही. तुम्ही फक्त असे फोन करून आम्हाला म्हणायला पाहिजे होतं की मराठ्यांच्या आरक्षणामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत हिंदू म्हणून, तुम्ही बिंदास लढा, आमची ताकद वाढली असती ना.
बरोबर आहे मालवे साहेब. पण काय माहिती का, संघ कुठल्याच जातीपातीमध्ये हात घालत नाही हो.
अहो हे सगळं बरोबर आहे, जातीपाती मग धर्मधर्मात कशाला हात घालतात सांगा ना? एक संघ करा ना मग एकत्र मारा.
नाही
नाही नाही, तुम्ही आता पंधरा वर्ष झालं हिंदू खतरे में नव्हतं, पंधरा वर्ष झालं आपली मोदींची सत्ता आहे, आम्ही निवडून दिलं, मी स्वतः सगळ्यांच्या विरोधात जाऊन अख्ख्या भागात काम करून हिंदूंवरती शिक्का मारण्यासाठी मी फिरलोय मतदार मतदारसंघामध्ये, कोणाच्या एका रुपयाची अपेक्षा केली नाही. आणि ज्यावेळेस मोदी आले, का नाही मोदींनी मग हिंदू राष्ट्र केलं? काय अडचण आली त्यांना सांगा बरं?
बरोबर आहे.
एक एक विधेयक का नाही मांडलं अजूनपर्यंत त्यांनी?
काय
का कारण सांगा मला, याच्या मागची कारणं सांगा बरं. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आदर करतो, करत होतो आणि करत राहणार, परंतु तुम्ही जर आमच्या बरोबर आले नाही तर तुम्ही आम्हाला म्हणू शकू म्हणू नका हिंदू की बात हित की बात करेगा, कोण नाही हिंदूंची की बात करत.
हां बरोबर ठीक आहे मालवे साहेब, मालवे साहेब, तुमच्या ज्या भावना आहेत ना, ज्यावेळेला आमची संघाची मिटिंग होईल ना त्यामध्ये मी निश्चितपणे मांडेल की बाबा आम्हाला मालवे सदगृहस्थ भेटले होते, त्यांची आपल्याविषयी अशी तक्रार आहे त्या संदर्भात.
माझं नाव उमेश जगन्नाथ शिंदे आहे.
बरं
माळवे माळवे आमच्या घरातल्या जुनी नावं आहेत, त्यांची मतदार यादीमध्ये नाव आहे, तिकडे सगळ्यांचा माझा नंबर आहे.
बरं ठीक आहे, काय
माझं स्वतःचं नाव उमेश जगन्नाथ शिंदे आहे. बिंदास तुम्ही सांगा, कधीही बोलवा, कुणाही बरोबर बसवा मला, मी माझी बाजू मांडेल.
बरं नाही नाही काही हरकत नाही.
ओके ओके,
बघा शिंदे साहेब, तुमची बाजू निश्चितपणे आता आमची जेव्हा मिटिंग होईल ना त्यावेळेला तुमच्या ज्या भावना आहेत त्या निश्चितपणे आम्ही त्या मिटिंगमध्ये मांडतो.
हो, मांडा मांडा, हां, हो हो हो.
शंभर. धन्यवाद सर, धन्यवाद. ठीक आहे.